ठाणे काँग्रेसने काही दिवसांपूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या शैक्षणिक व्यवस्थेतील असंतोषाला वाचा फोडत शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी आंदोलन छेडलं होतं. काँग्रेसच्या या आंदोलनाची दखल घेत शिक्षण विभागाने कागदी घोडे नाचवून खाजगी शाळांवरील नामफलक मराठीत लावणं तसंच स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्याप या आदेशाची अंमलबजावणी ठाणे शहरात झालेली नसून शिक्षण विभागाच्या या दुर्लक्षाविरोधात काँग्रेसने बुधवारी पुन्हा आंदोलन छेडलं. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना काळं फासण्याचा इशारा दिला होता.
की जर विद्यार्थ्यांच्या बाबतीत विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांचं आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे, हा सगळा तुमचा आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. शाळेंना ऑडिट करण्याचे आदेश दिले, शाळेंना I I T V G T मधनं ऑडिट करण्याच्या इमारतींना, खाजगी शाळांना म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेंचा तर धज्जाच उडाला आहे, खाजगी शाळेंना सुद्धा इमारतींना ऑडिट का तर बाबा सिपेज आहेत, आरोग्य आरोग्य नीट सांभाळलं जात नाही, त्यांच्याकडे टॉयलेट्स नाही आहेत, त्यांच्याकडे लॅबोरेटरी नाही आहेत, त्यांच्याकडे डॉक्टर्स नाही आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं हे दिलं. नंतर मराठीमध्ये नामफलक लावणं हे शासनाचा जी आर आहे. केरलामध्ये जाल तुम्ही, केरलातच नावं असतात, पंजाबमध्ये जाल पंजाबमध्येच नावं असतात. आपल्या महाराष्ट्रात म्हटलं फक्त माज आलेला आहे. या I C S C board असेल, या C B S C board असेल किंवा दुसरा कुठला बोर्ड आहे आणखीन बोर्ड, ह्या बोर्डच्या लोकांना किंवा खाजगी ह्यांना यांना माज आलेला आहे. महाराष्ट्रात राहतात आणि महा-, मराठीमध्ये बोर्ड लावायला लाज वाटते. यांनी पत्र दिले, आमचं म्हणणं हे आहे तुम्ही पत्र देऊन केवळ तुमचं कर्तव्य संपलं का? ह्याच्यावरती देखरेख कोण करणार, ह्यांच्यावरती पायबंद कोण घालणार, यांना कंप्लायन्स करायला किंवा ह्यांना त्या ठिकाणी हे बोर्ड जे लावायचे आहेत किंवा ह्या जे बाकीचे कंप्लायन्स हे करण्यासाठी यांच्याकडे पथक नाही, यांच्याकडे माणसं नाही आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.